आपण खूप किल्ले शिवनेरीवरून आणि राज्यातून जे शिवभक्त आलेले आहेत त्यांचं वर्षा निवासस्थानावर महाराष्ट्राच्या प्रथम नागरिक आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या या प्रिमायसेसमध्ये मी आपल्या सर्वांचं शिवभक्त या नात्याने सहर्ष स्वागत साहेबांच्या वतीने करतो. प्रवासात कदाचित तुम्हाला यायला उशीर झाला असेल, काही लोकांना नाश्त्याची गैरसोय झाली असेल, दिलगिरी व्यक्त करतो. इथे तुम्हाला नाश्ता आणि चहाची सोय केलेली आहे. साहेबांना आपण भेटायचंय. काही लोकांचा इथं आज प्रवेश आहे आणि तदनंतर आपण सर्वांनी छत्रपती शिवरायांच्या किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीला महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर, म्हणजे महाराष्ट्राची निर्मिती खऱ्या अर्थाने एक मे एकोणीसशे साठ ला झाली. तुम्ही लोकांनी फक्त साहेबांसमोर उभं राहायचे, प्रमुख दोन तीन लोक फक्त बोलतील. तुम्ही सगळे जर बोलायला गेले तर मग गडबड व्हायची दाट शक्यता आहे, त्यांना कळणार नाही. आपण सगळी मंडळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमीला मंत्रीपद मागायला आलो हे लक्षात ठेवा. फक्त छत्रपती शिवाजी
छत्रपती शिवाजी महाराज की.
शरद सोनवणे हा नाममात्र आहे. मी तुमचा सेवक आहे, मी नाममात्र आहे. मी कालही तुमच्या सेवेसाठी उपलब्ध होतो, आजही आणि उद्या राहणार आहे. पण तुम्ही सर्वांनी यावेळेला या शिवनेरीला फार मोठ्या पद्धतीचा पराक्रम केला आणि पंच्याहत्तर वर्षामध्ये पहिल्यांदा अपक्ष उमेदवार हा किल्ल्या शिवनेरीचा निवडून आला. हे सर्व श्रेय माझ्या तमाम मायबाप जनतेला, माझ्या शेतकरी बंधू भगिनींना, माझ्या महिलांना, माझ्या तरुणांना, माझ्या सहकाऱ्यांना जात आहे. आपण सर्वांनी याच्यामध्ये फार मोठ्या पद्धतीचा लढा लढला. मी आदरणीय देवेंद्रजींना पण भेटलो, ते म्हटले तुला मानलं पाहिजे, tiger is back. Tiger is back म्हटल्यानंतर माझी छाती फार तुमच्या सगळ्यांमुळे. नंतर मी अजितदादा पवार यांच्या बंगल्यावर गेलो. अजितदादा म्हटले तू जिल्ह्यामध्ये पाठीमागून पुढे आलास, मला कधी वाटलं नव्हतं का ही सीट अपक्ष निवडून काढशील. तू महायुती आणि महाआघाडी याच्या मधला रस्ता काढलास, आपण एकत्र काम करूया असा आदरणीय अजितदादा पवार सुद्धा. त्यामुळे मी तमाम शिवभक्तांना धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही आज स्वतः, मी ज्यावेळेला मुंबईला आलो दोन दिवसापूर्वी, मला सरकारने हेलिकॉप्टर पाठवलं. मी एक साधा माणूस, पायामध्ये चप्पल नाही, दिवस रात्र दऱ्याखोऱ्यामध्ये हिंडलो. तुम्ही मला साथ दिली आणि त्याची दखल सरकारने घेतलेली आहे. राज्यामध्ये चर्चा किल्ले शिवनेरीची चालू आहे. आपण फक्त सर्वांनी फक्त सपोर्ट दाखवायचा आहे. साहेब आल्यानंतर फक्त छत्रपती शिवरायांच्या घोषणा द्यायच्यात. सूरज वाजगे इथं आहेत, आनंद भाऊ आहेत, विश्वासराव आहेत, आपले बाबा दीपक बाबा कुठे आपले नगरसेवक हा, ते आहेत. हे महत्वाचे जे लीडर लोक जे आपली बोलणारे आहेत, हा संतोष घोटणे असले, आपली सगळी जे पाच सात लोक आपल्या वतीने, ती सगळी मंडळी आदरणीय मुख्यमंत्र्यांशी डायलॉग करतील राजे. आणि आपल्याला हेच पाहिजे की कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या वेळेला आमची शिवभूमी मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट व्हायलाच पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी.
या राजाने अखंड हिंदुस्थानाचं नेतृत्व केलं. या राजाच्या भूमीला मंत्रिमंडळामध्ये स्थान हे, एवढीच भावना व्यक्त करतो. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आपण सर्वांनी इथंच थांबा. साहेब ज्यावेळेला बोलतो त्यावेळेला आपल्याला पलीकडच्या प्रेमायसेस मध्ये म्हणजे वर्षाच्या प्रेमायसेस मध्ये बोलवलं जाईल. तोपर्यंत आपण सर्वांनी संयम बाळगा. नंतर जायच्या वेळेला आपल्या सर्वांची वाशीला जेवणाची सोय केलेली आहे. जेवण घेतल्याशिवाय कोणीही माघारी जायचं एवढं करा. मला खूप आपला अभिमान वाटतो का एवढे मला चेहरे दिसतात ना, हे सगळे माझे पाखरं. दोन दिवस तुमच्यापासून लांब राहिलो तर मला करमलं नाही हॉटेलमध्ये. माझी सवय
दादा, आम्हाला नाही करमलं. छत्रपती शिवाजी महाराज की.
माझी सवय
बच्चा बच्चा कहता है.
महिलांची गोष्ट आहे का? मला सकाळी सातला दशके घाट बघायची सवय लागली बाबा, त्यामुळे मला तर काय करमत नाही आता मुंबईत. आपण
दादा, पाहिजे सकाळी.
आपण तर आपण सर्वांनी थोडीशी संयम राखा. धन्यवाद. आपण थोडस थांबा, मी जाऊन साहेबांना तुमचं मी पत्र देतोय आता आणि सगळे म्हणजे भेटतील. काही लोकांचे प्रवेश आहेत आणि खूप सर्वांनी बघा, छोट्या घटकापासून तर मोठ्या घटकापर्यंत सर्वांचं काम, सर्वांनी काम केलंय. आणि कोणीही कुठल्याही गावामध्ये आता कुणाची तक्रार करू नका. आपल्याला तालुका पुढे न्यायचा आहे आणि ज्यांनी काम केलंय त्यांना भले, ज्यांनी नाही केलं त्यांना डबल भले.